नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहे, तर आज आहे थर्टी बस. थर्टी बससाठी मडका बिडका फुल चाललोय घेऊन. लाईट नाही बंद केली, लाईट बंद करतो. निश्चित मडका आम्हाला नेवाला ऑडी आणले, ऑडी ब्लॅक कलरची ऑडी. डाव्या बाजूने नेहमी उतरा. तसं थांबलोय पाच मिनिटं, भेटू घरी गेल्यावर. वाट बघतोय हा आलो. ए चल तू थांब, घरात जाऊ दे मला. थांब, थांबशील का आज? बिचारा वाट बघत होता. मडका मडका पोपटीसाठी येडे
पोपटी एवढूशी ना आणले दोन बडे.
माहिती बांधून ठेवलं मी. चाला अंगावर उड्या मारते. पॅन्ट पण होल बिल नाही ना पाडलं. आता पोचलो घरी. कोणाचा लहान पोरगा असेल कॉन्टॅक्ट तेजस पाटील, बरोबर सांगेल.
तेजू दादाचा पोरगा पण पण त्याच्याकडे.
स्केटिंगनी स्टंट मारून दाखवतो, स्केटिंगनी स्टंट मारून दाखव. चल काहीतरी, चल बघू दे तुला जमतंय काय. अरे मी इकडेच नव्हता कॅमेरा. Return return return. वा वा कड जाम मोठा, जामच मोठा इन्स्टंट दाखवला बाबा, जामच मोठा रे.
हा.
तर आम्ही चाललोय आता बाहेर गाडी आणायला.
अरे
आम्ही तिकडून खूप लांबून चाललोय कारण आमच्याकडे गाडी बाईक अवेलेबल नाही, म्हणून आम्ही चाललो आता गाडी आणायला.
एक होती सायकल सायकल
काय बोलता? एक होती गाडी, सॉरी एक गाडी होती पण ती चालू व्हायला लय टाइम लागेल म्हणून नको. लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. बीची बीची चालू आहे आणि इथं रोड बीड सगळा कोसळलाय. गाड्या आहेत आणि पाक्या आईला पाईप बी फुटली, पाईप पण फुटलाय ज्या केसानं केसान मला लय रे हे होतं ते. काय अंतर असेल काय?
मग
एक किलोमीटरचं अंतर आम्ही पार करताना लय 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 बेकार चालायला कंटाळा येते. गाड्या असून सुद्धा पण गाड्या गायब आहेत. आईला ही कुठली रे फुला?
हे नजर फक्त गावानच दिसतील, बाकी नाही कुठे दिसतील.
हा एक खड्डा बुखा द्या.
तो एक खड्डा तर काय जायला इथून गाडी डायरेक्ट खाली इकडे गेली की इकडून एवढूसा रस्ता. नाहीतर एकदाच आम्ही पोचलो बाबा गाडीजवळ.
असं असं
ही बघ गाडी,
काहीतरी विषय.
गाडी दिसली, गाडी दिसली. हा आहे आमच्या मावशीचा घर. काय सुखत लावलं रे या गाडीचं.
चावी
चावी
नाही आणली. तू आणलीस ना?
मी कुठे चावी आणली?
घेतलीस ना?
अरे कसला तुझ्या आग लागली होती, चावी नाही आणली चालेल.
मराठी पद्धत आहे, आलो इथं.
चावी नाही आणली बोलतोय.
तुम्हीच नाही येणार आहे काय ना?
उखादी काय आहे मग, चावी नाही आणली. चाललो आता आम्ही बंगल्यावर. एकदाची गाडी निघलेली आहे. गाडी बसू काय? चला बसा गाडी.
ऑइल टाकला पाहिजे. स्टेअरिंग ऑइल. स्टेअरिंग हार्ड येते.
एवढ्याला गाडी बाईक बीक घेऊन लगेच घरी गेलो पण असतो. Let's go, let's go. चला आम्ही चाललेलो आहे आता.
गाणीला
मोबाईल नको पडू बस. काय पडला तिच्या आईला. अजून एक प्रश्न नाही पडलाय आईला.
हा
फोन पण मधीनच वाजलाय. आपण आलोय कशाला?
ते का ना
कसला केक?
न्यू इयरचा.
न्यू इयरचा केक?
हम्म.
द्यावा. चष्मा टाकू द्या आतमध्ये, काही रिलायन्स मध्ये चष्मा लावून फिरू. चावी काढलीस काय? सांग रे दोस्ता, गंडवते चावी नाही. मागाशी चावी नाही सांगितली चालेल. आता आम्ही आलो रिलायन्स फ्रेशला. इकडे बघ काय झालंय.
आओ सिखाऊं तुम्हें अंडे का फंडा.
अंडीचे पावर अंडी सुपर एग दारुड्या.
उखाद्या नॉन अल्कोहोलिक असते.
डाईट कोक माझा आहे, डाईट कोक माझा आहे, नॉन अल्कोहोलिक तो डाईट कोक माझा आहे.
म्हणजे फळांनी बनलेली.
मी ते पित नाही तसलं काय. ही आमची सवारी, गाडीत बसतोय. त्यानंतर रिलायन्स फ्रेश मधून आम्हाला निघायचं आहे, बाकी काय नाही. आता केक घेऊन डायरेक्ट घरी पोपटी करायला. मित्रांनो दारू बिरू पिऊ नका, डाईट कोक प्या. हा माझा मेसेज आहे, फ्रीचा promotion. Coca Cola, diet Coke, zero sugar, zero calories.
गाडी
गाडी बघतोय कंडक्टर ना मी तुझ्या आईला किनर ना किनर, इकडे गाडी बघा तिकडे गाडी बघा.
बघ आले काय?
नाही घे, स्पीड ब्रेकर आहेत घे. ही असली पोरे, ही फ्रूट बिअर पितानी असली पोरे, ठीक आहे, ही असली
बघ बघू.
रूट बिअर नाही ते नॉन
चला भेटू आपण केक शॉपच्या आतमध्ये. नाही, केक शॉपच्या आतमध्ये एकटाच जाईल तो, मी नाही जाणार. मी तोपर्यंत रिपीट. आता आम्ही केक शॉप जवळ पोहोचतो. आता केक घेऊन, केकची ऑर्डर दिली की कसलं कसला पण केक, कसला पण केक आहे ना, मला की पाच मिनिटांनी होईल.
इकडंच लावू का? इकडंच लावू. कसला? बोल लवकर. हा का
काय दोन हजार पंचवीस चा बर्थडे करायचा आहे का पहिल्याच दिवशी?
आत्या.
नाही तर काय, देश बदलते भाई, देश बदलते, बाकी काय नाही. केक घेऊन फिरायला लागते तो पण दोन हजार पंचवीस चा. पण आजकाल डेंजर डेंजर प्रथा चालू झाल्यात रे. केक काप, ह्या काप,
फॉर्म पण रेडी आहे.
बॉम्ब बिम पण सगळं रेडी आहे. आणि अंडी आम्ही ठेवली आहेत गाडीत. आता आम्ही चाललो रिटर्न घरी. आता तर परफेक्ट. मन बघा, ए काय चालू झालाय क्षेत्रात या वाघाचं वजन. तयारी चालू आहे फुल
आता यात मिक्स करायचं का? इथंच राहू दे घ्या.
फुल तयारी चालू आहे, फुल तयारी.
हे डब्बा
काय डबा
सोबत राहा बायबल.
सेंड नाही झाली.
तांगड्या टाका.
पोपटी अशी लावतात, अंडी टाकतात.
पहिले काय लावलं, काय काय टाकलं, कसला तरी पान लावला.
पहिले चिक मामरूट लावला, मामरूट लाव टाकला असा.
चला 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 चलो, let's go let's go. आता आम्ही चाललोय हंडीला. आम्ही आलो घरी आता.
ही पण घातलेली
चला
उभी ठेवते असते.
हंडी हंडी हंडी. ही व्हेज आहे, ही व्हेज आहे काय?
तार ही होते उभं ठेवायचं का? तार ही तार बरोबर नाही.
हा, ही व्हेज, ही नॉन व्हेज.
बारीक आहे.
ही हंडी नाही, एवढा आहे.
कुठे ठेवतोय?
हंडी हंडी. इथं उचड बघ कसलं येते.
भरलेलं होतं ना.
काम करते इथं. काम करा रे, काम करा.
लावा, काय होतं त्याला?
मी फक्त बघासाठी आहे. ए साहेब नीट कर, समजलं काय?
ते चार चारच आहे.
नीट काम कर. चल उचल, चालेल उचल.
एक कप होतं.
चल. काय वाटतं, सक्सेसफुल जाईल काय?
मडका दे रे,
हा
हा, काहीतरी पर्पल नाहीतरी मीठ कमी असेल, असं काहीतरी असेल.
ते मडका दे, तू मडका दे.
साला नरपटी माझ्याकडे आहे व्हिडिओ.
मी एकदम
थांब साला दाखवतो, थांब थांब.
हा, असेल.
ही साईडलाच लावा हो.
टाइम ठेवतो. हा दे कुठे माचीस.
मी स्वतःला घेतलाच नाही, मी तुम्हालाच जास्त घेतलाय रे ब्लॉग मध्ये. ते आता किती टाइम लागते काय माहिती बाबा. व्हेज कुठली ना नॉन व्हेज कुठली?
त्याला सगळी थंडी गायब.
व्हेजच आहेत ना दोन्ही? नाही तर पत्रा नॉन व्हेज आहे ना.
नाही एक हा पत्रा नॉनव्हेज आहे, पत्रा नॉनव्हेज, नॉनव्हेज आहे पत्रा. ते तिघींचं बघायचं आहे.
सुट्टे पैसे देत आहे.
सुट्टे पैसे देताना. हाय हाय ये जिप्रिया, इकडे ये जिप्रिया.
काय?
काय नाही तर बारा वाटतं बोलवलं, बाकी काय नाही. छान झाली वाटतं. नको झोपू.
ठीक आहे. कुठे घाला हातात. नाही बघ नाही. चिमटे काढा नाही ते चिमटे.
ही ही चिकन वाली.
शाकाहारी हो ही शाकाहारी आहे पनीर हंडी.
मग ती कसली होती बारकी? ही कुठली पत्रा अंडी?
या बोलो.
मी पहिल्यांदा स्टाईलची पत्रा अंडी, डबा अंडी, डबा अंडी, सॉरी मी पत्रा अंडी काय बोलते.
तुला काहीच उतरायला लागेल ना.
पत्रा अंडी, पत्रा अंडी.
झाली झाली ना. हा लाडू हा टाका.
चिकन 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 झाली झाली.
हम्म. एक
चला रे चला खायला घरी, घरी चला खायला. चल चल रे ए जिब्र्या चल.
चालू होतानाच संपला थर्टी फर्स्ट.
चालू होता ना, संपला तर काय तर काय करायचा. हाय गाडी रिटर्न जाशील रे उद्या. खायला कडक लागतोय, मस्त लागतोय. <laughs> दोघं पण मंगल मंगलवार रे.
सगळ्या उपवास हे तोंडासमोर
माझा नसतो उपवास, कधीच नसतो.
आणि आई म्हणजे खाणार नाही बोलतो.
तार उपवासा वाल्या लांब ठेव.
थर्टी फर्स्ट खाल्लं तर काय नाही होत. अरे जा रे उपास.
कसा लागतोय रे, काय पीस आहे, गोल्डन गोल्डन चमकतोय याच्या फ्लॅश मध्ये भाई.
एक तारखे
नॉनव्हेज व्हेज पनीर पनीर उपवास आहे.
तसाच राहिलाय मसाला सगळा, शिजलाच नाही तो.
कपू.
पनीर का?
कसं लागतं रे चिकन?
मसाला झालाय जेवण.
मला तर बोलते टोप टोपलाच घेऊन बसलाय.
शेटणी आलीस ना सानी?
लय बेकार धुलबिल लागलेली आहे.
शेटणी आलीस ना?
सगळाच चमकतोय स्वेटर बिटर.
सानू सानू
पप्पा
काय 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 ए फ्रँक नको जास्त,
सानू है ना? सानू म्हणजे बायको.
जास्त फ्रँक नको.
हे साखरपुडा करे का लग्न करे डायरेक्ट.
हा तू जा, तू जा घरी जा, जा यायला.
घे.
ये धाड धाड धाड. या तो तो बघ त्याच्या मारला त्याचे टायर. आता काय भलताच चाललंय. हा. नीट लाव.
मी इथं बस,
बघूया, फुकट गेला तर गेला.
मी इथं बसतो मागून उठते.
असं वाटतं इथून एलईडी लाईट लावले सगळीकडून, सगळीकडून लाईट लावले असं वाटतंय. ये तुझ्या आग लागली तुझ्या जायला, असं नको मस्ती करू बाबा.
अरे तिकडे कुठे लावतो?
लगेच कापू नका, थांबा सगळे या.
खरोखर आहेस.
ए बघ काय, हिला दे अर्ध, तिला अर्ध दे, हिला दे अर्ध.
गालाला केक का लावला शिवनी?
या इने
आता जरासा हे उडवतो. happy new year सगळ्यांना, happy new year.
नीट आहे खरं, नीट सोड,
पंचवीस दोन हजार पंचवीस निघाला भाई, पंचवीस
सोड काढ.
नीट सोड हो.
गेला काय, गेला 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 गेला. शिरे अँड्रॉइड नाहीच चांगली. चला बाराच वाजले, आता ह्यांचा उपास सुटतय.
Zero double zero
उपास सोडताना टोपली भरून.
खाद्या वाजवीन.
चला हा ब्लॉग इथंच संपवू आपण. सगळ्यांना happy new year. अरे बोला रे काहीतरी बोल. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक घरात किल्ल्यावरचे हा लाईक करा, सबस्क्राईब करा.
अरे सांग काय काय.
किल्ल्यावरचे माझे व्हिडिओ आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा ते पण आहे. तुला काय बोलायचं आहे काय?
मला काय नाही बोलायचं, मला खाता नाही येत.
चलो tata, bye bye, good night.
काय बोलू हे?